नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live च्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. पाहुयात आजच्या टॉप हेडलाईन्स. नांदेड येथील गोदावरी नदीच्या तीरावर नांदेडकरांसाठी दिवाळी पहाटच्या सांगीतिक आणि सांस्कृतिक मेजवानीची मैफिल. हिमायतनगर नगरपंचायतचा स्वच्छतेविषयी अजब कारभार. श्री परमेश्वर मंदिर परिसरातील कचरा उचलण्यास कर्मचाऱ्यांचा सरळ नकार. अस्वच्छतेमुळे नागरिक व व्यापारी संतप्त. नाम फाउंडेशन आणि शिवार हेल्पलाईनच्या वतीने अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना प्रातिनिधिक बियाणे वाटपाचा कार्यक्रम संपन्न. इतर अशासकीय संस्थांनी सुद्धा मदतीचा हात पुढे करावा, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. नांदेड शहरात अनेक ठिकाणी ट्रॅफिक जामच्या समस्या, नागरिकांना मोठा त्रास. याकडे नांदेड प्रशासनाचे व वाहतूक शाखेचे दुर्लक्ष. नांदेड येथील नवीन ज्योत महिला ग्रुपचा अनोखा उपक्रम, गरजूंना मदत करत केली दिवाळी गोड. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने नांदेडमध्ये आधार दिंडी, दिंडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिला जाणार धीर. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजले. सरपंच अंजलीताई गजानन राठोड आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सक्रिय. तुप्पागणातून पंचायत समिती सदस्य निवडणूक लढवणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते यज्ञकांत मारोतराव कोल्हे यांनी दिली. महात्मा बसवेश्वर चौक, श्रद्धा कॉलनी, कॅनॉल रोडवरील डिव्हायडरवर मोठ्या प्रमाणात कचरा फेकण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना आणि वाहतुकीला मोठा त्रास. मांजरम येथे दिनांक एकोणवीस दहा दोन हजार पंचवीस पासून दर रविवारी आठवडी बाजार भरणार आहे. त्यामुळे मांजरम ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील मुख्य रस्त्यांची स्वच्छता व साफसफाई करण्यात आली. मुदखेड येथील गट शिक्षण अधिकारी कार्यालय राम भरोसे, अधिकारी वेळेवर न येता कर्मचाऱ्यांना वाली कोण असा प्रश्न निर्माण होतो. हदगाव तालुक्यातील कोळी येथील तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. कोळी तंटामुक्ती अध्यक्षपदी धनंजय क्षीरसागर यांची निवड. आता पाहुयात बातम्या विस्ताराने. नांदेड येथील गोदावरी नदीच्या तीरावर नांदेडकरांसाठी दिवाळी पहाटच्या सांगीतिक आणि सांस्कृतिक मेजवानीची मैफिल दिनांक एकवीस, एकवीस, बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेपाच वाजता आणि सायंकाळी साडेआठ वाजता विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे, अशी माहिती उपजिल्हाधिकारी नांदेड यांनी दिली आहे. पाहुयात आमच्या प्रतिनिधींनी या संदर्भात घेतलेला आढावा. हिमायतनगर नगरपंचायतच्या निष्क्रिय कारभाराचा आणखी एक नमुना आज उघडकीस आला आहे. शहरातील श्री परमेश्वर मंदिर परिसर, बस स्टॉप मैदान भागात प्रचंड प्रमाणात कचऱ्याचे ढिगारे साचले असून अस्वच्छतेमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. आज दिनांक एकोणवीस ऑक्टोबर रोजी नगरपंचायतीची कचरा गाडी बस स्टॉप परिसरात पोहोचली असता स्थानिक नागरिकांनी परिसरातील साचलेला कचरा उचलण्याची विनंती केली, मात्र उपस्थित कर्मचाऱ्यांनी हा कचरा आम्ही उचलणार नाही असा उघड नकार दिला. हा प्रसंग पाहून व्यापारी व नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक व्यापारी संघटनांनी आणि नागरिकांनी नगरपंचायतीच्या या बेफिकीर वर्तनावर तीव्र नाराजी व्यक्त करत अशा निष्क्रिय प्रशासनामुळे शहराचे आरोग्य धोक्यात येत आहे, जनतेला त्रास होत असताना प्रशासन मात्र डोळेझाक करते अशी प्रतिक्रिया दिली आहे. काही व्यापाऱ्यांनी तर अशीच परिस्थिती राहिली तर नगरपंचायत बंद करून टाका असा संतप्त इशाराही दिला आहे. मागील काही महिन्यापासून हिमायतनगर शहरात ठिकठिकाणी साचलेला कचरा, दुर्गंधी आणि अस्वच्छतेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेकदा तक्रारी करूनही नगरपंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने प्रशासनावरील लोकांचा विश्वास कमी होत चालला दिसत आहे. श्री परमेश्वर मंदिर परिसरासह सर्व कचरा संकलन तातडीने करण्यात यावे, निष्काळजी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून जबाबदारी निश्चित करावी, शहर स्वच्छतेबाबत नियमित देखरेख व चौकशी समिती नेमावी या मागण्या शहरवासियांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. हिमायतनगर शहर स्वच्छ करण्याची जबाबदारी कोणाची असाही प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. नांदेड जिल्ह्यात माहे ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित शेतकरी बांधवांना रब्बी हंगाम पीक पेरणीकरिता नाम फाउंडेशन संस्थेने मदतीचा हात पुढे करत कृषी विभागाच्या समन्वयाने हरभरा पिकाचे सहाशे क्विंटल बियाणे आणि ज्वारी पिकाचे एकशे साठ क्विंटल बियाणे मोफत वाटप करीत आहे. त्यानुसार दिनांक एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड यांच्या हस्ते जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात बियाणे वाटपाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला. सदर कार्यक्रमास नांदेड आणि अर्धापूर तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड हे होते. तसेच श्री किरण आंबेकर, निवासी उपजिल्हाधिकारी नांदेड, दत्तकुमार कळसाईत, जिल्हा कृषी अधीक्षक नांदेड, श्री विनायक हेगाणा, शिवार हेल्पलाईन संस्था, श्री राजाभाऊ शेळके, मराठवाडा समन्वयक नाम फाउंडेशन, श्री कुपरवाल, जिल्हा समन्वयक नाम फाउंडेशन, श्री दत्तात्रय गर्जे, समन्वयक नाम फाउंडेशन, डॉक्टर सचिन खल्लाळ, उपविभागीय दंडाधिकारी नांदेड, श्री गीते, उपविभागीय कृषी अधिकारी देगलूर, श्री शिरफुले, उपविभागीय कृषी अधिकारी नांदेड, श्री संजय वारकड, तहसीलदार नांदेड, श्री संजय चातलवार, तालुका कृषी अधिकारी नांदेड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री दत्तकुमार कळसाईत, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नांदेड यांनी केले. नाम फाउंडेशनने साधारणतः पंच्याण्णव लक्ष रुपये किमतीचे हरभरा पिकाचे सहाशे क्विंटल आणि ज्वारी पिकाचे एकशे साठ क्विंटल बियाणे नांदेड जिल्ह्यास पुरवठा केलेले असून या बियाण्याचे गाव पातळीवर कृषी विभागाच्या समन्वयाने नैसर्गिक आपत्तीने सर्वाधिक बाधित झालेल्या सहा हजार शेतकऱ्यांना प्राधान्याने वाटप करणार असल्याचे सांगितले आहे. जागतिक तापमानवाढ आणि हवामान बदलामुळे अतिवृष्टी, ढगफुटी सदृश घटना यामध्ये वाढ झालेली असून त्याचे शेती क्षेत्रावर दूरगामी परिणाम होत असल्याचे जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितले. नांदेड जिल्ह्यात खरीप हंगामात साधारणतः शहाऐंशी टक्के क्षेत्रावर सोयाबीन आणि कपाशी या दोनच पिकाची लागवड असून ही पिके नैसर्गिक आपत्तीला बळी पडणारे आहेत.
त्यामुळे रेशीम शेती, फळबाग लागवड, ऊस अशा अतिवृष्टीला प्रतिकारक पीक पद्धतीकडे वळण्यासाठी पिकांचे विविधीकरण करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. तसेच नैसर्गिक आपत्ती सौम्य करण्यासाठी पुढील कालावधीत नांदेड जिल्ह्यात नदी नाल्यांचे सरळीकरण आणि खोलीकरण, जलतारा विहीर पुनर्भरण, रुंद वरंबा सरी पद्धतीने पेरणी इत्यादी उपाययोजना करणे अत्यावश्यक असल्याचे सांगितले. तसेच नाम फाउंडेशनच्या वतीने नदी नाल्यांचे काठावर बांबूची लागवड करून काठांचे स्थिरीकरण आणि पुराचे पाणी नियंत्रण उपाय करीत असल्याविषयी माहिती दिली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी गटशेतीचा अवलंब करून मजुरी समस्येवर मात करावी. तसेच नाम फाउंडेशन आणि शिवार हेल्पलाईन सारख्या अशासकीय संस्थांचा आदर्श समोर ठेवून इतर अशासकीय संस्थांनी सुद्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना विविध उपाययोजनेद्वारे मदतीचा हात द्यावा असे आवाहन त्यांनी या कार्यक्रमाच्या वेळी केले. या कार्यक्रमाला श्री विनायक हेगामा यांनी शेतकरी बांधवांना केवळ निविष्ठा स्वरूपात मदत पुरेशी नसून शिवार हेल्पलाईन संस्थेला आठ नऊ पाच पाच सात सात एक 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 पाच या क्रमांकावर नैराश्य वैफल्यग्रस्त शेतकरी बांधवांनी संपर्क करावा. त्यांनी संस्थेमार्फत आवश्यक मानसिक पाठबळ आणि धीर देण्यात येईल, तसेच इतर बाबींद्वारे त्यांना समुपदेशन सहकार्य करण्यात येईल असे सांगितले. श्री राजाभाऊ शेळके, मराठवाडा समन्वयक नाम फाउंडेशन यांनी संस्थेमार्फत नांदेड जिल्ह्यातील एक्केचाळीस नाल्यावर तीस हजार पेक्षा अधिक बांबूंची लागवड, शेतात गाळ टाकणे, एकग्रस्त शेतकऱ्यांना अन्नधान्य किटचे वाटप करणे इत्यादी कामे सुरू असल्याचे यावेळी सांगितले. कार्यक्रमात जिल्हाधिकारी नांदेड यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात जिल्ह्यातील काही शेतकरी बांधवांना हरभरा आणि ज्वारी पिकाचे बियाणे वाटप करण्यात आले. सामाजिक उत्तरदायित्वाचा भाग म्हणून नाम फाउंडेशनचे मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांना मोफत बियाणे पुरवठा केल्याबद्दल जिल्हाधिकारी महोदयांनी संस्थेचे आभार मानले. तसेच इतर शासकीय संस्थांनी सुद्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मदतीचा हात द्यावा असे आवाहन केले आहे. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री सानप, मंडळ कृषी अधिकारी नांदेड, श्री राजेश निलगेवार, तंत्र अधिकारी विस्तार नांदेड, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी कार्यालय नांदेड, श्री स्वामी तंत्र अधिकारी फलोत्पादन तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील इतर कर्मचाऱ्यांनी कामकाज केले. नांदेड शहरात अनेक ठिकाणी ट्रॅफिक जामची समस्या मोठ्या प्रमाणात वाढत असून नांदेड शहर वाहतूक विभागाचे याकडे दुर्लक्ष दिसून येत आहे. त्याचबरोबर अवैधरित्या अतिक्रमण करणाऱ्या तसेच भर रस्त्यात फळ फ्रूटचे गाडे तसेच इतर हॉकर्स यांच्यामुळे पायी चालणाऱ्यांना सुद्धा अतिशय कसरत करावी लागत आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून कुठल्याही प्रकारे योग्य नियोजन स्थानिक प्रशासन तसेच महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात येत नसून अनेक ठिकाणी अवैध कब्जे, अवैधरित्या अतिक्रमण हे महानगरपालिका प्रशासन यांच्या पाठपुराव्याने चालत आहे का असा देखील प्रश्न निर्माण होत आहे. म्हणूनच कुठल्याही प्रकारची कठोर कारवाई करताना महानगरपालिका प्रशासन दिसत नसल्याचे सिद्ध झालेले आहे. वाहनधारकांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचे नियम न पाळता मनमर्जीप्रमाणे कुठेही दुचाकी, चारचाकी, तीन चाकी असे वाहने बिनधास्तपणे लावून खरेदी करण्यासाठी किंवा इतरत्र सोडून निघून जात आहेत. तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची कठोर कारवाई नांदेड शहर वाहतूक पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत नाही. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने नांदेडमध्ये आधार दिंडी काढण्यात आली. आधार दिंडीच्या माध्यमातून गावोगावी शेतकऱ्याला धीर दिला जाणार आहे. शेतकऱ्याने आत्महत्या करू नये, हा काळ निघून जाईल. आधार दिंडीच्या माध्यमातून शपथ देण्यात आली. शेतकऱ्यांनी केलेल्या टाळ मृदंगाच्या गजरात नांदेड जिल्हाधिकारी परिसर दुमदुमला. दरम्यान वारकरी आणि मंत्री संजय शिरसाट यांची सोळा तारखेला छत्रपती संभाजीनगर मध्ये बैठक होणार आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या व अडीअडचणी या बैठकीत मांडणार असल्याची माहिती वारकरी परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांनी दिली आहे. आपण आपले कर्तव्य पार पडत समाजासाठी काहीतरी देणे लागते या उदात्त हेतूने प्रेरित होऊन नांदेड शहरातील गृहिणी म्हणून काम करत अश्विनी गिरी, उषा गैनवाळ, उषा बेंडे, नीलावती हरबळकर, सुवर्णा नमुलवार, अनुसया शहाणे, शैलजा झेंडे, धनश्री वाघमारे, दीपाली रायबार, स्नेहल वसमते या महिलांनी दीपावली निमित्त अडचणीत आलेल्या ग्रामीण भागातील गरजू कुटुंबाला गेल्या बारा वर्षापासून दरवर्षी अन्नधान्य, कपडे, दिवाळी फराळ, सामाजिक बांधिलकी जोपासत देत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे पळसेकर, प्रभावती दहीभाते, महेंद्र धोंगडे यांनी हदगाव तालुक्यातील बरड शेवाळा, पळसा, शिवदरा येथील अनाथ, अपंग, वयोवृद्ध गरजू कुटुंबांची माहिती नवजीवन ग्रुपला दिली असल्याने त्यांनी दिवाळीच्या अगोदरच बुधवार पंधरा ऑक्टोबर रोजी बरड शेवळा येथील हनुमान मंदिरात गहू, तांदूळ पन्नास किलो सह किराणा साहित्य, कपडे, दिवाळी फराळ मदत करीत गरजू कुटुंबाची दिवाळी साजरी केली. यावेळी मिळालेल्या मदतीने सर्व कुटुंब आनंदाने भारावून गेले होते. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय गिरी, पोलीस पाटील दत्तात्रय मस्के, संताजीराव वटाणे, सामाजिक कार्यकर्ते सविताताई निवडगे पळसेकर, पत्रकार सदीप तुपकरी, रिपब्लिकन सेना हदगाव तालुका अध्यक्ष महेंद्र धोंगडे, भगवान कदम वाळकीकर, गजानन सूर्यवंशी, गणेश जमदाडे यांच्यासह गावकरी मंडळी उपस्थित होते. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे चाहूल लागताच बोरवाडी गावातील युवा सरपंच गजानन राठोड यांनी दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वानोळा, धानोळा, मेंढकी, मुंगशी, पाचुंदा अशा अनेक गावांना येथील नागरिकांना धावती भेट दिली. त्या अनुषंगाने माहूर तालुक्यातील डोंगराळ भागात वसलेले बोरवाडी गावातील रमेश राठोड यांचे चिरंजीव बोरवाडी ग्रामपंचायतचे युवा सरपंच गजानन राठोड हे पंचायत समिती निवडणुकीसाठी रिंगणात राहणार असून बोरवाडी ग्रामपंचायतचे सरपंच असताना आतापर्यंत खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य यांच्या विकास निधीतून त्यांनी आपल्या गावासाठी बरेच कामे त्यांनी खेचून आणली आहेत. तसेच आदर्श गाव पाटोदा सारख्या ग्रामपंचायतीला भेट देऊन त्या ठिकाणी जसा विकास झाला तसेच विकास माझ्या डोंगराळ खेडेगावामध्ये झाला पाहिजे, त्याकरिता त्यांनी आपल्या स्वतःच्या खर्चांनी जिल्हा परिषद नसून मंत्रालयाकडून जाऊन सुद्धा आपल्या भागाच्या विकासासाठी जितका निधी खेचून आणला आहे त्या आणणारा एकमेव म्हणजे युवा सरपंच गजानन राठोड आहे. हे आपल्या सर्व गोरगरीब जनतेला सोबत घेऊन चालणारा असा एक युवा सरपंच आपल्याला पुन्हा मिळणार नाही. त्याकरिता आपापले मतभेद बाजूला ठेवून आपण येणाऱ्या निवडणुकीत आपण आपले अमूल्य मतदानाचा आशीर्वाद म्हणून त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहावे. त्याकरिता आपले विकास होणार आणि आपल्याला एकही शासकीय काम करण्यासाठी अडचण येणार नाही. त्याकरिता आपण सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आपले अमूल्य आशीर्वाद देऊन विजयी करावे. लवकरच या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वातावरण तापणार आहे. युवा सरपंच गजानन राठोड यांनी तालुक्यात ओळख सुद्धा आहे. त्यांना जर तिकीट मिळाले तर संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. यावेळी पानोळा, मेंढकी, मुंगशी, पाचुंदा अशा गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. मांजरम येथे दिनांक एकोणवीस दहा दोन हजार पंचवीस पासून दर रविवारी आठवडी बाजार भरणार आहे. त्यामुळे मांजरम ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील मुख्य रस्त्याची स्वच्छता व साफसफाई करण्यात येत आहे. त्यामुळे सरपंच व ग्राम विकास अधिकारी आणि कर्मचारी यांचे गावकऱ्यांच्या वतीने कौतुक करण्यात येत आहे. हदगाव तालुक्यातील कोळी येथील तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. त्यात लोकशाही पद्धतीने निवडणूक घेऊन निवड करण्यात आली. निवडणुकीत सहा उमेदवार रिंगणात होते. त्यामध्ये धनंजय क्षीरसागर यांना दोनशे पंचेचाळीस मते पडले, बालाजी चौतमाल यांना एकशे एकोणपन्नास मते पडली, दादाराव चौतमाल यांना एकशे चौदा मते पडली, शुद्धोधन कांबळे यांना एकशे दहा मते पडली, तर बंडू ससाने यांना बावन्न, तर तुळशीदास पतंगे यांना पंचेचाळीस मते पडली. निवडणूक चुरशीची झाली व त्यात पारदर्शकपणे पार पडली. यावेळी निवघा पोलीस चौकीचे गायकवाड साहेब, सरपंच संजीव कदम, ग्रामसेवक कदम, पोलीस पाटील राजू कापडे, उपसरपंच संतोष चौतमाल, माजी सरपंच दत्तराव चौतमाल, देवानंद पाईकराव, माजी तालुकाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी हदगाव, मान्य तंटामुक्ती अध्यक्ष देवीदास चौतमाल, विशाल क्षीरसागर, धनु पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यासोबतच आजचे बातमीपत्र संपले. याच पद्धतीने दिवसभरातल्या घडामोडी पाहायच्या असतील तर पाहत रहा Yuvarajya News Live. बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.